श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीचा वचननामा जाहीर करताना जोशाबा हे आवर्जून नाव दिलं. ज्योतिबा फुले, शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारा समाज, समाज रचना, समाज प्रणाली घडवण्याच्या उदात्त हेतून वंचित बहुजन आघाडीचा जन्म झाला. राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, त्यांचे वंशज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा म्हणून काम करतायत. आज अखेर आंबेडकरी चळवळ ही कुणाच तरी दावणीला बांधण्याचं पातक तथाकथित पुढारी मंडळींनी करत आलेले आहेत. अगदी निवडणुकीचा अर्ज माघार याची वेळ आली तरी महाविकास आघाडी बोलवती का महायुती बोल बोलवती म्हणून आव असून बसणारे नेते एका बाजूला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या, तो बंड करून उठेल या व्याख्यावरती बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला गुलामीची जाणीव करून दिली आणि बंड करून आज रोजी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून कराड दक्षिणमध्ये निवडणुकीला उभे झालेलो आहोत. ही बाळासाहेबांची किमया आहे. बाळासाहेब आंबेडकरांचं एक वैशिष्ट्य आहे, सगळ्या नेत्यांनी बाबासाहेब आंबेडकर विकले. नेत्यांच्या पहिल्या फळीतल्या कार्यकर्त्यांनी बाबासाहेब आंबेडकर विकले. कराड दक्षिणमध्ये काल प्रचार करत असताना बघितलं, मटणाच्या हडकावारी आणि चपट्या क्वार्टरवारी बाबासाहेब आंबेडकर विकले. मात्र बाळासाहेब आंबेडकर बाळा बाबासाहेब आंबेडकरांना विकू शकत नाहीत, कारण ते त्यांचे वंशज आहेत. त्यामुळं सगळ्या नेत्यांना एका बाजूला आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर एका बाजूला. बाळासाहेब आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे नेते नसून अखंड भारताचे शोषित, पीडित, वंचित घटकांचे अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, मुस्लिम, ख्रिश्चन धर्मियांचे ते नेते आहेत. कराड दक्षिणच्या उमेदवारी म्हणजे धनशक्ती विरुद्ध श्रमशक्ती आहे. इथं त्रेपन्न वर्ष सत्ता एकाच घरात केंद्रित झाल्यानं एकाधिकारशाही हुकुमशाही वाढलेली आहे. त्रेपन्न वर्ष सत्ता भोगलेला माजी मुख्यमंत्री पुन्हा जर ह्या इलेक्शनला म्हणत असेल की मला एक वेळ संधी द्या, याचा अर्थ हा स्पष्ट होतोय की त्रेपन्न वर्ष संधी देऊन ह्या माणसानं संधीचं सोनं केलं नाही तर संधीची मातीच केलेली आहे. त्रेपन्न वर्षानंतर सुद्धा संधी द्या म्हणायची वेळ येत असेल तर हा माणूस आता संधी दिली तर संधीची मातीच करणार आहे, हे बहुजन वर्गाला कळालेलं आहे.
निवडणूक प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. काही वेळानंतर ज्या प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत, परंतु आम्ही जे वैचारिक तोफ मनामनात आणि संपूर्ण मतदारसंघाची आम्ही घुसवलेली आहे धड आणि ती कायम प्रत्येक मतदारांच्या मनात धडधडत राहणार आहे. कारण ही वैचारिक तोफच या ठिकाणी कराड दक्षिण कराड उत्तरमध्ये परिवर्तन घडवून आणणार आहे. भलेही आम्ही आमच्या धनदांडग्या लोकांसारखं पैसे नाही वाटलं, कुणाला जेवण नाही घातली, कुणाला मटण नाही वाटलं, परंतु आम्ही जी वैचारिक जी विचार पेरलेले आहेत, तिथं आम्ही प्रचार केलेला आहे. या कराड दक्षिणमध्ये प्रस्थापित लोक मोठी आहेत, परंतु त्यांच्यापेक्षा आम्ही कुठेही कमी पडलेलो नाही. अगदी प्रत्येक घराघरात, प्रत्येक व्यक्तीपर्यंत, मतदारांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. आम्ही प्रचारात कुठेही पडले मागे पडलेलो नाही. त्यामुळे सर्व मतदारांनी जसं निवडणूक आयोगाने जाहीर केले की निर्भय बनो आणि आपलं शंभर टक्के मताचा हक्क बजावा, एवढा तुम्हाला शासकीय यंत्रणा असेल यांनी जे आपल्याला सहकार्य केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी जाऊन आपला हक्क बजावावा. फुले शाहू आंबेडकर विचारधारेला आपलं मत द्यावं. कारण हे सगळे धनदांडगे फक्त म्हणतात की पुरोगामी महाराष्ट्र, पण पुरोगामी महाराष्ट्राचा जो वैचारिक वारसा आहे ते विसरलेले आहेत, तो आपण जपण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याच विचारधाराने चाललेल्या या आघाडीला, या आघाडीच्या सर्व जिल्ह्यातील उमेदवारांना सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावे, एवढंच मी या ठिकाणी आवाहन करतो.
माझं नाव अन्सार पटेल. मी वाघेरी, तालुका कराड, जिल्हा सातारा येथील रहिवासी असून मी अ, आभार मानतो की एका अ, आपले भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महामानव आहेत, त्यांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी एका मुस्लिम युवकाला आज विधानसभेची तिकीट दिली, जो मतदारसंघ स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या मतदारसंघात येतो आणि त्या मतदारसंघाचं मला आज बहु- वंचित बहुजन आघाडीचं एक अ, एका युवकाला, एका सामान्य कुटुंबातल्या युवकाला जी संधी दी बाळासाहेब आम- आमचे साहेब आहेत बाळासाहेब यांनी जी दिली, पहिल्यांदा मी त्यांचा धन्यवाद देतो. आणि गेली महिना दोन महिने आम्ही संपूर्ण मतदारसंघ जो आहे तो पूर्णपणे अ, एकदम अ, अ, एकदम म्हणजे असं पूर्णपणे प्रत्येक गाव टू गाव, घर टू घर, होम टू होम जाऊन आम्ही सगळा पालथा घातलाय. आम्ही माझे सर्व कार्यकर्ते यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व बांधव, आम्ही प्रत्येक गावात जाऊन लोकांची जी काही अ, आशा आहे, अपेक्षा आहे, लोकांची अ, चालू विद्यमान जे आमदार साहेब आहेत त्यांच्या म- त्यांनी त्यांचं जे अक अकर्तृत्व आहे किंवा त्यांची मतदारसंघात जेवढा पाहिजे तेवढा विकास झालेला नाही तो दिसून आला. अजूनही लोक शोषित आहेत, खूप लोक शिक्षणा विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम आहेत, महिलांचे आहेत आणि परत अजून अ, पुरुषांचे प्रॉब्लेम आहेत, आ- आर्थिक प्रॉब्लेम आहेत, कारखानदारी अजून पाहिजे, ट्रस्ट एखादा पाहिजे, रोजगाराचा प्र- प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे. ह्या सर्वांना बरोबर घेऊन कोणत्याही परिस्थितीत आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निवडणूक जिंकणारच आणि त्या दोघांचा पराभव झाला आणि माझा विजय झालाय असं मी आजच जाहीर करतो.